शिवाजी पार्कवर घुमणार राहुल गांधींचा आवाज. ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात काँग्रेसची तोफ. एकाच मंचावर ठाकरे, गांधी आणि पवार. शिवसेनेच्या ऐतिहासिक घटनेचा साक्षीदार असणाऱ्या दादरच्या शिवाजी पार्क मैदानात आता काँग्रेससह इंडिया आघाडीतील मातब्बर नेते एकाच मंचावर दिसणार आहेत. या शिवाजी पार्कमधून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाचा हुंकार दिला. ज्या शिवाजी पार्कवर राज ठाकरे यांनी आपला ठाकरी बाणा कायम ठेवला, आता त्याच मैदानात ठाकरे, गांधी आणि पवार घराण्यासह इंडिया आघाडीतील नेते मंडळी विरोधकांवर बरसतील. मणिपूर ते मुंबई भारत जोडो न्याय यात्रेचा प्रवास करत राहुल गांधी मुंबईत पोहोचलेत आणि या यात्रेचा समारोप शिवाजी पार्कवर होणार होता. मात्र आचारसंहिता लागल्याने इंडिया आघाडीची भव्य सभा शिवाजी पार्कवर पार पडणार आहे. पहिल्यांदाच इंडिया आघाडीची इतकी भव्य दिव्य सभा पार पडतेय. ज्या ठाकरेंच्या हुंकाराने शिवाजी पार्क दणाणून सोडलं, त्या जागी आता गांधी घराण्याची तोफ धडाडणार आहे. यापूर्वी 27 डिसेंबर 2003 साली सोनिया गांधींनी शिवाजी पार्कवर सभा घेतली होती. यानंतर 2006 साली पुन्हा काँग्रेसच्या सोनिया गांधी शिवाजी पार्कवर आल्या. नंतर 2018मध्ये राहुल गांधी शिवाजी पार्कवर सभा घेणार होते, मात्र सभेला परवानगी मिळाली नाही. 2021च्या काँग्रेसच्या स्थापनेवेळीही परवानगी मागण्यात आली होती, मात्र परवानगी नाकारली. अशातच लोकसभा 2024 निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि प्रचाराचा नारळ इंडिया आघाडी शिवाजी पार्कवरून फोडणार आहे. यामुळे ठाकरेंच्या होम ग्राउंडवर गांधींची सभा पार पडत असल्याने याला राजकीय आणि सामाजिक महत्त्वही प्राप्त झालंय. Bureau report, My Mahanagar, Mumbai.